शेतीसाठी मातीची गुणवत्ता कशी सुधारावी? नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR agri coach YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. कृषी मित्रांनो, बरेच काही शेती विषयावर बोलण्यासारखं आहे, पण महत्त्वाचा आणि खूप ज्वलंत असा जो प्रश्न आहे हे शेतकऱ्यासमोर तसंच पर्यावरण शास्त्रज्ञ नैसर्गिक जे अडचणी उद्भवलेल्या आहेत त्याच्यामध्ये जमिनीची जी सुपीकता आहे किंवा जमिनीची शेतीची जी माती आहे याच्यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. तर जमिनीची सुपीकता टिकून ठेवण्यासाठी काय करावं लागेल आणि त्याच्यासाठी उपाययोजना काय आहेत, तर या संदर्भामध्ये आज आपण जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी या महत्त्वाच्या बाबी आहेत जे शेतकरी वर्गामध्ये जागृती करणं गरजेचं आहे. हे या विषयावर मी आज तुम्हाला सविस्तर मी प्रॅक्टिकली अनुभव घेतल्याच्या नंतर तुम्हाला सांगू इच्छितो. तर कृषी मित्रांनो, आपण जर STR AgriCoach YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर महत्त्वाच्या विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करूया. कृषी मित्रांनो, भारत देश हा कृषी प्रधान देश असताना बरेच परदेशी देशामध्ये शेतकरी हे अवाढव्य अंधाधुंद कीटकनाशक, तणनाशक आणि रासायनिक खताचा भडीमार करत आहेत. जमीन म्हणजेच माती, माती ही सजीव असून तिला एवढं कडक आणि निर्जीव करण्यामध्ये रासायनिक खताचा खूप मोठा हात आहे आणि शेतकऱ्यांमध्ये ज्ञानाचा किंवा माहितीचा अभाव असल्या कारणामुळे हे रासायनिक खताचा भडीमार खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तर हे कशा पद्धतीने जमिनीचं जे स्वास्थ्य आहे, जमिनीची जी तब्येत आहे ही चांगली जर करायची असेल तर याच्यासाठी काय नियोजन करावं लागेल, कशा पद्धतीने करावं लागेल, हे आजचा गरजेचा विषय आहे. हे सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न असताना याच्यावर जर आपल्याला बोलायचं झालं तर जे शेतकरी बंधू आहेत, शेतकरी बांधवांमध्ये जागृती निर्माण करणं आज काळाची गरज होऊन गेलेली आहे. कृषी मित्रांनो, भारत सरकारनं 2015 मध्ये सॉइल हेल्थ कार्ड हे स्कीम राबविलेले आहे. याचे एकमेव उद्दिष्ट असं आहे की शेतकऱ्यांना उच्च मध्ये उत्पन्नामध्ये जे पिकाचे दर्जा क्वालिटी सुधारावी आणि चांगल्यात चांगलं उत्पन्न घेता यावं, कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसा घेता येईल, हे सॉइल हेल्थ कार्डच्या नंतर आपल्याला हे सगळ्या गोष्टी शिकायला भेटणार आहेत. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की जे शेतीचं सुपीकता आहे किंवा जी नापिकी आहे याचं वाढण्याचं जे कारण आहे ते आता वाढती लोकसंख्या आणि जमीन आहे तेवढीच आहे आणि लोकसंख्या ही वाढत आहे, तर स्पर्धा अशी वाढली की कमी एकरमध्ये किंवा कमी जमिनीमध्ये जास्त उत्पन्न कसं काढता येईल आणि त्यासाठी उत्पन्न काढण्यासाठी लागणारे जे जे वस्तू जसं बियाणं असेल, कीटक असेल, रासायनिक खत असेल, पाणी असेल, याचा कसा अतिशय जास्त प्रमाणात वापर करून उत्पन्न तर वाढलं पण जमिनीची हालत, जमिनीची जी तब्येत आहे अतिशय खराब होऊन गेलेली आहे. अक्षरशः जमिनीवर आधीची जी जमीन होती एकदम भुसभुशीत, पाण्याचा निचरा होणारी आणि हवा खेळती राहणारी, अशी पायात अनुवानी जर पाय असलं, ज्याच्यात पायामध्ये चप्पल बूट नसताना जर आपण त्या जमिनीवरून चाललं तर असं गादीसारखं नरम वाटणारी जमीन आज एकदम टणक कडक झालेली आहे. जर ठेस लागली तर नखं फुटू शकतात अशा पद्धतीची आजच्या कंडिशनला जमीनचा जो वरचा थर एवढा टणक झालेली जमीन ही मृत अवस्थेत झालेले, म्हणजे आज मेलेली आहे जमीन. याचं जे त्याच्यातले जे सूक्ष्म जीवाणू आहे, जे मातीचं विघटन करणारे जीवाणू आहेत, हे सगळं रासायनिक खतामुळे, तणनाशकामुळे आज पूर्ण एक मृत अवस्थेत असल्यामुळं जमिनीमध्ये हालचाल होत नाही व हवा खेळती राहत नाही. कृषी मित्र हो, याच्यामध्ये महत्वाचं कारण असे की आज योगी जगी वासुदेव हे लंडनहून 100 दिवसाच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. फक्त जमिनीची जी सुधारणा आहे ह्या मोहिमेअंतर्गत ते जगभरात फिरण्यासाठी योगी जगी वासुदेव हे लंडनहून 100 दिवसाच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. याचं कारण असं आहे की एक चिंतेचा विषय बनून गेलेले, जेवढे प्रगतशील प्रगती पथावर असणारे देश आहेत हे आज जमिनीची जी सुधारणा आहे किंवा जमिनीची जी पोत आहे हे सगळ्यात जास्त खालावले गेले असल्यामुळे आज ह्या मोहिमेची गरज का भासली तर याचं मी सविस्तर चर्चा तुमच्यासोबत करत आहे. कृषी मित्रांनो, शेतकरीमध्ये अशिक्षितपणा किंवा ज्ञानाचा अभाव असल्या कारणानं पण हे होते. जर शेजारचा एखादं खत टाकत असेल किंवा डीएपी टाकत असेल तर हा सुद्धा डीएपी टाकायला किंवा तो खत वापरण्याचा प्रयत्न करतो. याच्यात एक स्पर्धा होऊन गेलेली आहे. खरं पाहता आपल्या जमिनीला कोणत्या खताची आवश्यकता आहे, कोणत्या पोषक तत्वाची आवश्यकता आहे हे जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत आपण करायला नाही पाहिजे. पण शेजारचा करतो म्हणून आपण करतो तर आपला खर्च सुद्धा वाढत जातो आणि उत्पन्नात घट येऊन जमिनीची नापिकी किंवा जमिनीचा जो पोत आहे तो खालावत जात आहे. त्यासाठी सगळ्यात बेस्ट आणि चांगल्यात चांगलं जर उपाय करायचा असेल तर बरेच आता जनजागृती झालेले सेंद्रिय शेतीकडे काही टक्के म्हणजे 2-3% शेतकरी वळत आहेत आणि अतिशय जास्त प्रमाणात रासायनिक खताचा वापर होत असल्यामुळे जमिनीची जी झीज आहे ते होऊन ते पाण्यावाटे वाहून समुद्रात किंवा नदी नाले तलावात जात असल्यामुळे त्याचा एक जीवसृष्टीवर सुद्धा वाईट परिणाम होत आहे. रासायनिक खताच्या वापरामुळे केमिकल पेस्टिसाइड्स याच्या फवारणीमुळे पानात काही अंश असल्यामुळे ते भाजीपाल्याच्या मार्फत शरीरामध्ये जाऊन लवकरच अंधत्व किंवा पांढरे केस होणे यासारख्या समस्या उद्भवत आहेत. तर हे अतिरेकी होत असल्या कारणाने आणि अतिरिक्त वापर केल्या कारणाने उत्पन्नात वाढ व्हायली, पण जमिनीचा जो पोत आहे हे खराब होत असल्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये जमीन हे एकदम संपुष्टात म्हणजे एकदम मृत अवस्थेत नापिकी जमीन होऊन जाईल या भीतीमुळे आज जागतिक मोहिमेवर योगी जगी वासुदेव हे निघालेले आहेत. तर कृषी मित्रांनो, वाढती लोकसंख्या, लोकसंख्येच्या तुलनात उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून स्पर्धा ह्या कारणामुळे खताचा अतिवापर आणि होणारा अपव्यय हे सुधारणं वेळीच गरज आहे. भारत सरकारने फेब्रुवारी 2015मध्ये सॉइल हेल्थ कार्ड हे तयार करून, म्हणजे सॉइल हेल्थ कार्ड, मृदा आरोग्य कार्ड हे सुद्धा म्हणतो. तर हे बनवण्याचं जे उद्दिष्ट होतं की शेतकऱ्यांना ज्या आपल्या जमिनीमध्ये जे आवश्यक पोषक तत्वे किंवा मुख्य अन्य घटक त्या व्यतिरिक्त जे पोषक तत्वे ते तपासल्याच्या नंतर पाहिजे तेवढ्याच प्रमाणात टाकता येईल आणि खर्चामध्ये बचत करून उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढवता येईल ह्या दृष्टिकोनातून केंद्र शासनाने सॉइल हेल्थ कार्ड बनवलेले आहेत आणि हे दर 3 वर्षांना हे वितरित सुद्धा केले जातात. आतापर्यंत बरेच शेतकरी कमीत कमी 11 ते 11.5 करोडपर्यंत शेतकऱ्यांना याचा लाभ झालेला आहे. दर 3 वर्षानं हे वितरित केले जातात. याचं उद्दिष्ट असा होता की शेतकरीमध्ये जागृती होऊन खताचं योग्य तेवढ्याच प्रमाणामध्ये नियोजन केलं जाईल आणि वापर कमी केल्यामुळे जमिनीची पोत सुधारणा करण्यास मदत होईल. सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी मी माझ्या हिशोबानं अभ्यासानुसार सांगतो की शेणखताचा वापर करणं खूप गरजेचं आहे. सेंद्रिय खत जसं शेणखत वगैरे वापरणं खूप गरजेचं आहे. रासायनिक खतापेक्षा शेणखत हे एकदा टाकल्याच्या नंतर 3 वर्षापर्यंत काम करतात. याच्यामुळे जमिनीची पोत सुधारते. गांडूळ खत असेल, शेणखत असेल, सेंद्रिय खत हे खूप चांगल्या पद्धतीचं काम करतात. तर रासायनिक खताचं दिवसेंदिवस जी जमिनीला सवय लागलेली आहे ती कमी कमी करत जाऊन सेंद्रिय खत, सेंद्रिय खत तसंच गांडूळ खताचा वापर करणं खूप गरजेचं ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये एखाद्या वेळेस जमिनी ही संपुष्टात म्हणजे नापिकी होऊन जाईल आणि येणाऱ्या पिढीला शेती करणं हे खूप अवघड होऊ शकते. त्यासाठी शेणखताचा वापर करणं गरजेचं आहे. ताग, धैंच्यासारखे हिरवळीचे खतं हे पेरून जमिनीत गाळल्यास तरी जमिनीची पोत सुधारते. ह्या हिरवळीचं खत बनवण्यासाठी मी त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवितो. जर आपण कमेंटमध्ये जर मला सांगितलं की आम्हाला हिरवळीचे खतासंदर्भात किंवा सेंद्रिय खतासंदर्भात आम्हाला काही एखादा विशेष त्याच्यावर व्हिडिओ द्या, तर मी तुम्हाला नक्की बनवून देईल. मला फक्त कॉमेंट बॉक्समध्ये बनवायचं का म्हणून मला टाका, कॉमेंट बॉक्स करा, म्हणजे कॉमेंट केल्यास मी तुम्हाला नक्की त्याचा प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करेल. जे सॉईल हेल्थ कार्ड आहे याचं जे बनवण्याचं उद्दिष्ट आहे, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आणि जमिनीची पोत सुधारून राहील, तसंच जे दर्जा आहे, गुणवत्ता आहे टिकून राहील, पिकाची गुणवत्ता टिकून राहील, या हिशोबानं केंद्र शासनानं त्याची मोहीम हाती घेऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलेले आहे. तर त्याचा प्रत्येक शेतकऱ्यांना फायदा घ्यायला पाहिजे. दर 3 वर्षानं सॉईल हेल्थ कार्ड हे तयार होत असते आणि त्याचं आपल्याला वितरणसुद्धा होत असते. कृषी मित्रांनो, अशिक्षित शेतकरी हा वर्ग काही असल्यामुळे याच्यामध्ये होते का की आपल्याला NPK, नत्रस स्फुरद पालास, त्याच्यानंतर पीक कोणतं लावतोय, त्याचा कालावधी किती आहे, त्याला नत्रस स्फुरद पालास हे कृषी विद्यापीठाची शिफारस काय आहे, एकरी किती खतं द्यावं लागेल लागवडीच्या वेळेस, लागवडीच्या नंतर 30 दिवसाने, हे सगळं ज्ञान होणं खूप गरजेचं आहे. तसंच कीड कोणती कीड कोणत्या महिन्यामध्ये येते आणि त्याचं पूर्व नियोजन काय करायचं आणि त्याच्यावर स्प्रे काय करायचं, किती प्रमाणात करायचं, हे सुद्धा खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी सुशिक्षितपणा येण्यासाठी आपण आपलं शेती हा व्यवसाय असून त्याच्यामध्ये बारकाईनं अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. कोण काय करते किंवा कोण काय खत देते, कोण काय फवारते हे याचा विचार न करता स्वतः आपला अभ्यास असणं गरजेचं आहे. ह्या जून जुलैमध्ये येणारी कीड आहे, याच्यावर हे स्प्रे केलं किती प्रमाणात आल्याच्या नंतर करणं आहे, हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. शेजारी फवारतो किंवा चर्चा आहे म्हणून आपण करायचं हे योग्य नाही. आपल्याला आर्थिक बाबीत हे दुर्बळ करणारे घटक ठरू शकतात. त्यासाठी अभ्यासपूर्वक शेती करा आणि लागते तेवढंच खत वापरा. आणि जमिनीला जी सवय लागून गेलेली जास्त प्रमाणात खत वापरण्याचं, तर ती सवय कमी कमी करत करत कमी कमी करा. एकदम तोडल्यास तुम्हाला एक जमिनीला बी शॉक लागू शकते, कारण त्याला जमिनीला सवय पडून गेलेली, ती सवय कमी कमी करत गेल्यास निश्चितच आपल्या जमिनीचा पोत टिकवता येईल. आणि हिरवळीचे खत किंवा सेंद्रिय खताच्या संदर्भात मी आपणास व्हिडिओ नक्की देईल, तर कमेंट बॉक्सला मला नक्की कळवा की हिरवळीच्या खतासंदर्भात तुम्हाला माहिती आवश्यक असल्यास मला कॉमेंट करा. मित्रांनो, माहिती कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, शेवटी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ हे सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला भेटण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.